Who is Dhangekar? Who is Dhangekar? Who is Dhangekar?
Who is Dhangekar? यापेक्षा why Dhangekar entered in Shiv Sena हा प्रश्न महत्त्वाचा आहे, पण तो कोणीच विचारताना दिसत नाही. कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला विजयाचा असलेला अति आत्मविश्वास हा या प्रश्नातून डोकावला होता, who is Dhangekar. पण नंतर याच धंगेकरांनी रवींद्र धंगेकर म्हणत पुण्याच्या राजकीय वर्तुळात न पेक्षा पुण्याच्या सत्ताकारणात चंचू प्रवेश केला होता.
रवी धंगेकर.
एकदा का आमदारकीची चव चाखली की त्या पदाची झिंग, ती नशा काही केल्या उतरत नसते. त्यानुसार दोन हजार पंचवीसच्या विधानसभेला पराभव पत्करावा लागलेल्या रवींद्र धंगेकरांना त्या सत्ता कारणाविना करमेनासं झालं असणार. बरं, आमदारकी गेली, सत्तेपासून तर बरेच लांब फेकले गेलोय, म्हणून धंगेकर सत्तेमधल्या एका पक्षात सहभागी झाले किंवा त्या पक्षात आले असं आहे का? बऱ्याच जणांना तसंच वाटतंय. पण अगदी आपले भविष्य पाहणार, ज्योतिष सांगणारवाले पोपट अमोल मिटकरीसुद्धा म्हणून गेलेत, धंगेकर राष्ट्रवादीमध्ये जरी आले असते तरी त्यांचं स्वागतच केलं असतं आम्ही. हे दुसरे पवार झालेत, एक sharad pawar, ajit pawar आणि हे तिसरे अमोल मिटकरी. धंगेकर असंच कुठल्याही पक्षात जायला एवढे दूधखुळे नाही येतो. त्यांना सत्तेच्या जवळ जवळ अधिक जवळ जायचंच होतं तर त्यांनी भारतीय जनता पक्षाचा पर्याय स्वीकारला असता की, कारण आता तर महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपाचाच शिक्का जोरात चालतोय. एकशे बत्तीस अधिकृत आमदार प्लस बारा तेरा मित्रपक्षातून निवडून आलेले भाजपचे उमेदवार आणि पाच ते सात अपक्ष असा जामानिम्मा पाहिला तर भाजपचं स्वबळावरचं सरकार जे म्हणतात ना ते सध्या राज्यात नांदतंय असं म्हटलं तर वावगं ठरू नये. मग सोबतच्या दोन मित्रपक्षांचा नेमका काय रोल आहे या सरकारमध्ये, नाही का? सोबतच्या मित्रपक्षांचा रोल काय? एकतर हे दोन्ही मित्रपक्ष कुठल्याही क्षणी भाजपला टाटा बाय बाय करून बाहेर पडले तरी त्यांच्या बाहेर पडण्यानं सरकार काय पडत नाही. उलट shivsena आणि अजितदादा गट यांच्यातून निवडून आलेल्या भाजपच्या उमेदवारांनी राजीनामे दिले तर विधानसभेतला बहुमताचा आकडाच कमी होतोय आणि जेवढा आवश्यक आहे आकडा तेवढे आमदार भाजपकडे आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात निर्धोकपणे राज्यकारभार करत आहे. कुणाचीही भीडभाड न ठेवता, कुठल्याही टेकू देणाऱ्या सोकॉल्ड मित्रपक्षातल्या नेत्यांचा दबाव न बाळगता सगळं सुरू आहे. या स्मूथ ऑपरेशन्समुळे मित्रपक्ष मात्र कोंडीत सापडलेला आणि गोची झालेला, अवघडलेला आहे. मग ते eknath shinde असोत की अजितदादा पवार.
एकनाथ शिंदेंचा स्वभाव, त्यांच्यातलं जे भाई नावाचं स्पिरिट आहे, त्यामुळे ते आताही या बदलाला सहजगत्या सामावून घेताना दिसत नाहीत. भाईंच्या चेहऱ्यावरच्या नाराजीचं जाळं हळूहळू विरत जाईल आणि ते हसऱ्या चेहऱ्यानं आपलं उपमुख्यमंत्रीपद स्वीकारून कामाला लागतील असं वाटत होतं, ते अद्याप होताना दिसत नाही. नक्कीच भाईंचा प्रयत्न तर दिसतोय की सगळं नॉर्मल दिसावं, पण ते पदोपदी फिसकटतंय. अगदी परवाचा तो किस्सा बजेटनंतर झालेला त्यांच्या प्रेस कॉन्फरन्सचा, यात अजितदादा लेमॅन म्हणून वावरताना दिसतात. मी नाही त्यातली आणि कडी कुठलीच नाही लावत ते. ज्यांनी महायुतीच्या सगळ्या चालीरीती म्हणजे महायुतीचा भगवा रंग आपल्या अंगाला अजिबात लावून घेतलेला नाही. होळी असो, दिवाळी असो, काही असो, शिमगा असो, कुठल्या रंगात रंगत नाहीत ते. युतीचं हिंदुत्व त्यांच्या लेखी काहीच मायने ठेवत नाही. ते अजूनही शाहू फुले आंबेडकर विचारांवर चाललेले आहेत. कधीतरी सोयीस्करपणे या वाक्याच्या जोडील ते शिव हा शब्द जोडून शिवशाहू फुले आंबेडकर म्हणतात. तेवढंच काय ते त्यांना माहिती आहे भाजपचं नाणं चलनी आहे सध्या. सत्तेत राहायचं तर भाजपसोबत, थोडक्यात देवेंद्र फडणवीसांसोबत राहायचं आहे आणि त्यांच्यासोबत राहायचं असेल तर फडणवीसांची मर्जी राखणं आवश्यक आहे आणि ते दादांना बरोबर जमतंय. त्यांनी हे मान्य केलंय की मी महाराष्ट्राचा सर्वाधिक वेळा बनलेलो उपमुख्यमंत्री म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये माझं नाव नोंदवलं जाणार आहे. eknath shinde हे शिवसैनिक आहेत. एक घाव दोन तुकडे हा त्या शिवसैनिकाचा मूळचा स्वभाव आहे. पण त्यांनाही आता आपल्या या मूळ स्वभावाला मुरड घालून जेवढं जमेल तेवढं आपलं उपद्रव मूल्य वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तो प्रयत्न ते करतायत, अगदी सातत्यानं करतायत. ठाकरेंना जसं मुंबई महानगरपालिकेशिवाय जमणार नाही, मुंबई हातची गेली तर त्यांचं उरलं सुरलं अस्तित्व संपेल हे नक्की आहे. तसंच शिंदेंच्या शिवसेनेलाही पालिकांमधले विजय अत्यावश्यक आहेत. नुसती मुंबई नाही तर मुंबईसह ठाणे, नवी मुंबई, नाशिक, संभाजीनगर, पुणे, पिंपरी चिंचवड या महानगरपालिकांमध्ये आपल्या नगरसेवकांची संख्या ही लक्षणीय असायला हवी. आता ठाणे आणि मुंबईवर तर शिंदेंची shivsena काहीतरी चमत्कार घडवून दाखवेलच, नो डाऊट. ठाण्यात तर वादच नाही. पण मी ज्या आता ज्या महापालिकांची नावं घेतली त्यात किमान अशी संख्या नगरसेवकांची भाईंना निवडून आणावी लागेल की ज्यामुळे कुठेतरी आपलं उपद्रव मूल्य, आपलं अस्तित्व ते ठासून या महा महायुतीत दाखवू शकतील. त्यासाठी ते उघडपणे प्रयत्न करतायत. त्यांच्या पक्षात जे पक्षप्रवेश होत आहेत त्यावरून ते स्पष्ट होतच आहे की शिंदे हे जोमानं तयारीला लागलेत. ही तयारी कशासाठी?
दिल्ली असो की महाराष्ट्रातल्या पालिका, आता लोकसभा विधानसभेच्या निवडणुका संपल्या, त्यामुळे आता पालिका, स्थानिक स्वराज्य संस्था यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. मग खासदार असोत की नगरसेवक, या लोकप्रतिनिधींच्या संख्याबळाची मदत गरज भाजपला लागावी हे अंतिम साध्य आहे. कारण विधानसभेत जे पाशवी संख्याबळ भाजपकडे आहे आणि देवेंद्रजींनी ज्या पद्धतीनं संख्याबळाची मेख मारून ठेवली आहे, इकडे तिकडे पेरून ठेवलेत लोक, ते पाहता eknath shinde असोत की अजितदादा या दोघांनाही हतबल होऊन त्यांच्या मागे फरफटत जावं लागतंय. ही कोंडी जी झाली ना, ती कोंडी कुठेतरी टळावी, आपली बार्गेनिंग पॉवर वाढावी, यासाठी अजितदादा आतल्या आत आपल्या अर्थ मंत्रालयाचा वापर करून व्यवस्थित आपल्या कार्यकर्त्यांना बळ देत आहेत, मतदारसंघ बांधतायत. इक्का दुक्का त्यांच्या पक्षात प्रवेश होतोय तर तो करून घेत आहेत, पण सायलेंटली त्यांची यंत्रणा कामाला लागलेली आहे. उघडपणे लोकांना दिसतायत ते फक्त नाराज eknath shinde. आता धंगेकरांच्या पक्षप्रवेशाचं म्हणाल तर ते भाजपकडे गेले असते तर त्यांना भाजपवाल्यांनी नाकारलं असतं किंवा दारातून हाकललं असतं का? नसतं. पण धंगेकरांचं भाजपवाल्यांसोबत तेवढं सख्य नाही, तेवढं पटत नाही. धंगेकरांनी यापूर्वीच्या दोन निवडणुकांमध्ये भाजपच्याच कार्यकर्त्यांना, नेत्यांना अंगावर घेतलेलं असताना त्या पक्षात त्यांचं महत्त्व किंवा वजन हे फारसं जोखलं गेलं नसतं. तर अस्वस्थ धंगेकरांवर शिंदेंच्या शिलेदारांनी जाळं विणायला सुरुवात केली होतीच आणि हे भाजपवाल्यांना माहीत नव्हतं अशातला भाग नाही, पण भाजपवाल्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. इतक्यात ते एका प्रकरणात अडकले. पुण्यातल्या वक्फ बोर्डाच्या जमिनीवर त्यांची पत्नी सौ धंगेकर या भागीदार असलेल्या कन्स्ट्रक्शन कंपनीनं उभारलेली एक इमारत वादाच्या भोवऱ्यात सापडली. कोर्ट कचेरी सुरू झाली आणि धंगेकर आयते सत्तेला शरण गेलेत. धंगेकर हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक, मनसैनिक असा त्यांचा एक सेनेशी असलेला संबंध आता आता जोडला जाईल. त्या ते तर पूर्वीचेच सैनिक आहेत. पण धंगेकर हे काय आयडिओलॉजीला जागून माननीय बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार नजरेसमोर ठेवून सत्ताधारी पक्षात आलेले नाही आहेत. तर लफड्यात तंगडी अडकलेली आणि ती जी बिल्डिंग अडकलेली आहे त्यावर भाडेकरूंनी, वक्फ बोर्डाच्या काही लोकांनी जो ठोकलेला दावा आहे तो सगळा नजरेसमोर ठेवून ते सत्तेत सहभागी झालेले आहेत. उद्या भाजप आणि shivsena वेगवेगळे लढले तर काय नाही का, तर काय करायचं याची तरतूद एक प्रकारे mahayuti तले मित्रपक्ष करून ठेवतायत. या सगळ्यात आघाडी भाजपने केव्हाच घेतलेली, त्यांची पक्षबांधणी, कार्यकर्त्यांना बळ देणं, I T sale आणि सोशल मीडियावरच्या सैन्याला रसद पुरवणं हे जोरदार सुरू आहे. त्या तुलनेत बाकीचे दोन्ही मित्रपक्ष भाजपच्या बरेच मागे आहेत, म्हणजे कोसभर मागे आहेत. धंगेकरांच्या त्या अनधिकृत इमारतीच्या वादाचा गवगवा मीडियात कधी सुरू झाला त्याचं टायमिंग बघा. धंगेकरांचा शिवसेनेतला पक्षप्रवेश कधी झाला ते टायमिंगही बघा.
म्हणजे तुमचं तुम्हीच पडताळून पहा या दोन्ही घटना. हे सगळं घडवून आणून नामानिराळा राहणारा महाराष्ट्राच्या राजकारणातला असली चाणक्य कोण हे तुम्हाला कळून येईल जर तुम्ही थोडासा अभ्यास केला तर. असो, कालपासून काही राजकीय विश्लेषक, पत्रकार फुशारक्या मारत हिंडतायत, वर विचारतायत. काही लोकांचे तर व्हिडिओज आलेत या शीर्षकाचे, हु is Dhangekar, पण त्यांच्या लक्षात येत नाहीये हु is Dhangekar हा प्रश्नच आता इतिहास जमा झालेला आहे. धंगेकरांना विधानसभेला उताणं पाडत रासने निवडून आलेत. मग प्रश्न असा उरतोय की why the great Dhangekar entered in Mahayuti, why he joined Shiv Sena? मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माझ्या छोट्याशा व्हिडिओतून मिळायला मदत होईल. शोधा म्हणजे सापडेल, सगळंच इसकटून सांगणार नाहीये मी. तुर्तास मी थांबतोय, माझा हा शोध थांबवतोय, पण पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.